धोनीने मोजकेच पण सगळे हुकमी एक्के घेतले. चेन्नईच्या सर्व खेळाडूंची यादी पहा, कोणकोणते चेन्नईने खेळाडूंनी विकत घेतलेले आहेत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व क्रिकेटच्या मराठीतून घडामोडी पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. I P L दोन हजार पंचवीसचा मेगा लिलाव सुरू असून फ्रँचायझींनी कोट्यवधी रुपयांची बोली खेळाडूवर लावली. टीम इंडियाचा स्टार खेळाडू रिषभ पंत याला I P एलच्या इतिहासातील सर्वाधिक सत्तावीस कोटी रुपयांची बोली लागली. यंदाच्या लिलावामध्ये पंतसाठी सी एस के आपली ताक संपूर्ण ताकद लावला लावणार असल्याचं बोललं जात होतं. मात्र लखनौ सुपर जायंट्सने रिषभ पंतला आपल्या ताफ्यामध्ये घेतलं. तर सी एस केकडे यंदा लिलावासाठी पंचावन्न कोटी पर्समनी शिल्लक होती. सी एस केची पहिली खरेदी त्यांचा जुना भिडू डिवॉन कॉन्वे याला सहा कोटी चोवीस लाखांना खरेदी केलं. धोनीचा हुकमी एक्का राहिलेला रविचंद्रन अश्विनला परत एकदा सी एस केने आपल्या ताफ्यात सामील करून घेतलं. अश्विनसाठी सी एस केने मोठी बोली लावली. नऊ कोटी पंच्याहत्तर लाख रुपये त्यांनी अश्विनसाठी लावले. युवा डावखुरा गोलंदाज खलील अहमद चार कोटी ऐंशी लाख. तर सी एस केने पहिल्या दिवशी अफगाणिस्तान संघाचा स्पिनर नूर अहमद याच्यावर सर्वात मोठी दहा कोटींची बोली लावली. सी एस केने आता पंधरा कोटी साठ लाख सी एस केकडे शिल्लक आहेत. तर चेन्नई सुपर किंग्सने कोणकोणते खेळाडू विकत घेतले? नूर अहमदला सर्वात जास्त दहा कोटी रुपये, नंतर रविचंद्रन अश्विनला नऊ कोटी पंच्याहत्तर लाख रुपये, नंतर डिवॉन कॉन्वेला सहा कोटी पंचवीस लाख रुपये, खलील अहमदला चार कोटी ऐंशी लाख रुपये, रचिन रवींद्रला चार कोटी रुपये, राहुल त्रिपाठीला तीन कोटी चाळीस लाख रुपये आणि विजय शंकर एक कोटी वीस लाख रुपये. तर या खेळाडूंना चेन्नई सुपर किंग्सने घेतलेले आहे ऑक्शनमध्ये. तर आणखीन ऑक्शन होणार आहे, यामध्ये आणखीन खेळाडू चेन्नई सुपर किंग्स फास्ट बॉलर्सला घेण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, आपण चेन्नई सुपर किंग्सने घेतलेल्या खेळाडूशी सहमत आहात का? आपणास आनंद झाला आहे का? मित्रांनो, आपण चेन्नई सुपर किंग्सचे फॅन असाल, महेंद्रसिंग धोनीचे फॅन असाल, क्रिकेटचे फॅन असाल तर या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच मराठीतून अपडेट्स आपणास मिळत राहतील.